मी आज आहे इथे कुलाबामध्ये आणि आज इथे अ, दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई महाविकास आघाडी शिवसेनेचे दोन उमेदवार जे आहेत अनिल देसाई आणि अ, अनिल देसाई आणि अरविंद सावंत या आपले अर्ज दाखल इथे करणार आहे. आणि हे अ, शिवसेना नेते आणि अ, अ, आमदार, अ, युवा सेना अ, प्रमुख अ, उद- अ, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत हे अर्ज दाखल होणार आहे. आणि तुम्ही पाहत आहात माझ्या मागे की किती अ, उत्साहाने अ, किती उत्साहाने इथे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित आहेत. अ, खूप उन्हाचं त- ताण आहे, खूप अ, ऊन आहे. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा सगळे उत्साहात इथे अ, अ, इथे अ, आहेत आणि इथे अ, जल्लोष आहे. ब- तुम्ही बघत आहात सगळीकडे भगवा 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 रंग दिसत आहे आणि ढोल ताशाने हे सगळं अ, इथे स्वागत केलं जात आहे. तर चला आज आपण नजर टाकूया आज या अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेवर आणि आपण काही आपल्या या त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे आजच्या या दिवसात.
आज आम्हाला खूपच आनंद आहे. अनिल देसाई पण अ, साहेब आहेत, अरविंद सावंत साहेब आहेत, दोघंही आज अ, आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. आणि आपण इथची अशी गर्दी बघितली असेल तर आज उमेदवारी अर्ज नाममात्र आहे, पण ही विजयाची रॅलीसारखी आज करत आहे आणि ही उत्स्फूर्त आहे की सगळे शिवसेनेचे निष्ठावंत पदाधिकारी आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, भाड्याने आणलेले लोक नाही.
अ, आज आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत हे अर्ज दाखल होणार, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
अरे अ, नक्कीच आनंद आहे. आदित्य साहेब युवा नेते आहेत शिवसेनेचे, अ, माजी अ, केंद्रीय अ, म- माजी कॅबिनेट मंत्री आहेत आणि आज ते उपस्थित राहत आहेत शिवसेनेच्या वतीनं. माननीय उद्धवजी आज दौऱ्यावर आहेत सोलापूर, त्यामुळे आदित्य साहेबांच्या उपस्थितीत आज हे दोन्ही विजयाचे उमेदवार, विजयी उमेदवार आज आपलं नाव अ, उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. Thank you.
आज अ, या दिवसाबाबतीत काय बोलणार?
उलट भारताला वाचवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. संविधान वाचवायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला एवढंच मात्र कळतंय की भारतीय जनता पक्षाने संविधानाची वाट लावलेली आहे. मग संविधान वाचवण्यासाठी बाकी सर्व पक्षांनी एकत्र यायची गरज होती आणि त्यामध्ये सक्षम पार्टी आम्हाला शिवसेना आढळली. आम्ही शिवसेनेच्या मशालीला सपोर्ट करतो. केंद्रामधून आम्हाला आदेश आलेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला आम्ही सपोर्ट करायचा आहे आणि आम्ही आम आदमी पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते. तन आमचं, धन आमचं, मन आमचं, तन मन धनाने आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या पक्षाबरोबर आहोत.